हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात नवेद मुश्रीफ विचारमंच शाखेच्या नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. याप्रसंगी नवेद मुश्रीफ विचारमंचचे संस्थापक संदेश भोसले म्हणाले की निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक म्हणून 14 फेब्रुवारी रोजी जगभरात व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात येतो. प्रेमाचं वारं फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच वाहतात. यामध्ये खास दिवस ठरतो तो 14 फेब्रुवारी. त्याचंच औचित्य साधत नवेद मुश्रीफ यांच्यावर आम्ही मनापासून प्रेम करतो आणि त्यांचंही आमच्यावर प्रेम, आपुलकी, विश्वास असल्यानं त्यांनी कुंभोज गावच्या विकास कामांसाठी आजपर्यंत भरपूर निधी दिला आहे. तसेच हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून परिसरातील कित्येक रुग्णांचं मोफत ऑपरेशनसुद्धा करण्यात आलं आहे आणि यापुढेही गोरगरिबांची निस्वार्थ सेवावृत्तीनं कामे करणार आहोत. त्याचबरोबर हातकणंगले तालुक्यातील मुश्रीफ गट वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं संदेश भोसले यांनी सांगितलं. यावेळी नवेद मुश्रीफ विचारमंचचे अध्यक्ष उदय भोसले, उपाध्यक्ष सागर भोरे, सचिव सूरज पालखे, सहसचिव पिराजी कोळी, खजिनदार संग्राम चव्हाण, आईलखान भोसले, संदीप तोरसकर, विजय नामे, सुदेश नाडे, लक्ष्मण चंदर्गी, सागर डोणे, राहुल कडकलक्ष्मी, संभाजी कोठावळे, दीपक घोदे, राजू मुजावर, प्रशांत कोले, रत्नदीप डोणे, रानोजी डोणे, सतीश कांबळे, राजू कांबळे, शुभम कांबळे, हनुमंत मिसाळ, प्रशांत पवार, प्रणव चव्हाण, राजू खोंद्रे, रमेश भोसले, संदीप माने, अजय नामे, वृषभ भोकरे, गावातील ज्येष्ठ नागरिक, मुश्रीफ प्रेमी, युवा वर्ग, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.